नमस्कार. MHT CET पोर्टलवरती ज्या विविध स्पर्धा प्रवेश परीक्षा आहेत, तर यांचे वेळापत्रक नुकतेच पोर्टलवरती प्रसिद्ध झाले असून या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये पाहू शकता की MH B.Ed यामध्ये M.Ed 3 वर्षाचा जो इंटिग्रेटेड कोर्स आहे, तर याकरता नोंदणी प्रक्रिया 10 जानेवारीपासून सुरू होणार असून 29पर्यंत मुदत असेल. परीक्षा 2 तारखेला असणार आहे. त्यानंतर M.Ed CET याकरता 10 तारखेपासून नोंदणी सुरू असणार आहे, 29 तारखे असणार आहे. परीक्षा 2 मार्च रोजी होणार आहे. त्यानंतर MPEd CET परीक्षेकरता नोंदणी देखील 10 ते 29 जानेवारी दरम्यान असणार आहे. परीक्षा 3 मार्च रोजी होईल. त्यानंतर MH B.Ed General and Special B.Ed ELCT CET 10 तारखेपासून ते 30 जानेवारीपर्यंत नोंदणी प्रक्रिया असेल. परीक्षा 4 ते 6 मार्च दरम्यान अंदाजित होणार आहे. तर लक्षात घ्या, ते टेंटेटिव्ह डेट देण्यात आले आहे. त्यानंतर LLB 3 वर्षाची जी CET आहे त्याची नोंदणी 11 तारखेपासून ते 31 जानेवारीपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर 12 ते 13 मार्च रोजी सदरची परीक्षा या सत्रामध्ये होणार आहे. त्यानंतर पाहू शकता की BA BSc B.Ed 4 वर्षाचा जो इंटिग्रेटेड कोर्स आहे याकरता 12 जानेवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान अशा प्रकारची मुदत असणार आहे. परीक्षा 2 मे रोजी असेल. त्याचबरोबर MH LLB म्हणजेच लॉ करता 5 वर्षाचा जो कोर्स आहे याकरता 18 जानेवारीपासून ते 18 फेब्रुवारी दरम्यान परीक्षेकरता ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया असेल. परीक्षा 3 मे या रोजी असेल. त्यानंतर MH MBA, त्यानंतर MMS CET याकरता 11 ते 31 जानेवारीपर्यंत ऑनलाईन मुदत असेल. परीक्षा 9 ते 10 मार्च या दरम्यान असेल. त्यानंतर MRCET याकरता 11 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या दरम्यान नोंदणी असेल. परीक्षा 11 मार्च रोजी असेल. त्यानंतर HMCT CET याकरता नोंदणी प्रक्रिया 11 तारखेपासून सुरू होईल. 1 फेब्रुवारीपर्यंत नोंदणी प्रक्रिया तुम्हाला करता येईल. त्यानंतर 11 तारखेला 11 मार्च रोजी परीक्षा असणार आहे. त्यानंतर MCA CET नोंदणीकरता 11 ते 1 फेब्रुवारीपर्यंत मुदत असेल. 14 मार्च रोजी परीक्षा असणार आहे. त्यानंतर MHB design CET 12 तारखेपासून ते 31 जानेवारीपर्यंत नोंदणी असेल. 6 तारखेला 6 एप्रिलला परीक्षा अंदाजित असणार आहे. तर अशा प्रकारे MHT CET म्हणजेच इयत्ता 12वीनंतर विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या परीक्षाकरता जी परीक्षा घेण्यात येणार आहे ती 16 तारखेपासून नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. मार्चपर्यंत नोंदणी प्रक्रियेला मुदत देण्यात आली आहे. तर MHT CET PCB आणि PCM दोन्ही करता सेम वेळापत्रक राहील. परीक्षा 16 एप्रिल रोजी सुरू होईल ते 23 एप्रिलपर्यंत असेल आणि MHT CET PCM या ग्रुपकरता 25 तारखेपासून ते 30 एप्रिल अशी मुदत देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे टेंटेटिव्ह एक्झामिनेशन डेट आहे, परंतु नोंदणी प्रक्रियेचे वेळापत्रक नियोजित वेळेत सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे हे नव्याने प्रसिद्ध करण्यात आले वेळापत्रक पाहून घ्यायचं आहे आणि त्यानुसार नोंदणी प्रक्रिया सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.